नमस्कार, मी विकास मेरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतो एका अधिकाऱ्याचं नाव एक प्रामाणिक, धाडसी, आक्रमक आणि आपल्या प्रशासनाशी नाळ असणारा आणि ठेकेदारांशी चांगले संबंध असणारा आणि प्रत्येक राजकीय नेत्याला हा हवासा असणारा अधिकारी, अर्थात कोकण विभागातून अर्थात सिंधुदुर्ग जिल्ह्यातून सेवानिवृत्त झालेले आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अजय कुमार सर्वगोड हे अखेर सेवानिवृत्त झाले. कोकणी माणसाला सर्वांना सर्व गोड करून ते सेवानिवृत्त झालेले आहेत. खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेल्यापासून त्यांनी कोकणाचा विकास अर्थात सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास झपाट्याने केला. मग जिल्ह्याचे पालकमंत्री तत्कालीन रवींद्र चव्हाण असतील, सध्याचे नितेश राणे असतील, यांच्या माध्यमातून त्यांनी प्रयत्न केलेला आहे. 2000 कोटी इतकी कामं जी आहेत त्यांच्या कालावधीमध्ये, सर्वगोड साहेबांच्या कालावधीमध्ये आपण पाहिलेले दिसून येत आहे. जेव्हा आम्ही कोकणामध्ये गेलो त्यावेळी सुद्धा अनेक अधिकारी किंवा प्रशासनातले त्यांच्या कामाविषयी ते कौतुक करताना दिसून येते. कारण जो कोकणातला अनेक मागासलेपण होता काही भागाचा, त्या भागामध्ये रस्ते विकास करण्याचा प्रयत्न या अधिकाऱ्यांनी केलेला आहे आणि प्रत्येकाला हवासा वाटणारा हा अधिकारी. मग त्यांनी नगरमध्ये असेल, अण्णा हजारेंसोबत सुद्धा अनेक महत्त्वाच्या विषयावर ते चर्चा करताना आपल्याला आढळून यायचे. नगरमध्ये सुद्धा त्यांनी महत्त्वाचा रोल जे आहे त्यावेळेला बजावला. ओटी साहेब असतील किंवा अण्णा हजारे असतील. मग रायगड जिल्ह्यामध्ये कर्जतचे प्रशासकीय भवन जे आहे ते त्यांच्या माध्यमातून उभा करण्याचा प्रयत्न केला. आता मात्र सगळे श्रेय घेत असतील, पण त्यावेळेला अजय कुमार सर्वगोड जो आराखडा आखला आणि त्याच्यावर कुठं प्रशासकीय भवन निर्माण झालं नाही, तर प्रशासकीय भवन अनेक वर्ष गुंतलं होतं कर्जतच्या जे कृषी विभागाच्या, मात्र त्यांनी तो बाजूला सारत एक प्रशासकीय भवन उभा करण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून झाला. जिल्हा परिषद रायगडमध्ये असताना अनेक भरीव निधी जे आहे जिल्हा परिषद माध्यमातून ते करण्यात आल्या. त्यांच्याशी मग तटकरेंशी चांगले संबंध होते. मीनाक्षीताई असतील, जयंत पाटील असतील, वेग पाटील असतील, सुप्रियाताई असतील, अशा अनेक लोकांशी जे आहे ते त्यांचे घनिष्ठ संबंध होते. अनेक त्यांनी वेगवेगळ्या विभागामध्ये काम करत असताना अनेक प्रत्येकाशी संबंध आणि प्रामाणिकपणा एक करण्याचं काम जे आहे अजय कुमार सर्वगोड यांनी केलेलं आहे. आणि सर्वगोड हे प्रत्येक क्षेत्रामध्ये आपलं अभ्यास करणारं व्यक्तिमत्व आहे. नवीन टेक्नॉलॉजी कशी विकसित करता येईल या दृष्टीने प्रयत्न करता येईल. मात्र एवढं सेवानिवृत्त काम झाले असताना त्यांच्यावर मात्र भ्रष्टाचाराचा आरोप जो आहे आतापर्यंत कुठलाही ठेकेदार करू शकले नाही. जरी केले असले तर ते सिद्ध करता आले नाही, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे सर्वगोड यांना अनेक प्रशासनातले अधिकारी किंवा ठेकेदार घाबरत होते, कारण सर्वगोड हे प्रामाणिकपणे प्रयत्न करत होते, नवीन विजन माध्यम करण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून करत होते. त्यामुळे आपण जर बघितलं सर्वगोड यांनी एक चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ते सेवानिवृत्त झाल्यानंतर कोकणातल्या माणसाला सुद्धा आपल्या जवळच्या घरातला व्यक्ती आज आपल्या तून निघून जातो, म्हणजे सेवानिवृत्त होतो, याचा अर्थ की किती महत्वाची भूमिका त्यांनी बजावलेली आहे हे आपल्याला दिसून येते. कारण कोकणी माणूस म्हटल्यानंतर एक प्रेम जिव्हाळा तो लावण्याचा प्रयत्न अजय कुमार सर्वगोड यांनी केलेला आहे. आणि कोकणात काम करणं ही खूप महत्त्वाचे आहे, कारण तिकडे नारायण राणे होते, वैभव नाईक होते, मग कोकणातली शिवसेना असेल, ठाकरे गट असेल, हे सगळ्या मग भाजपा तिथे आता निर्माण झालेले आहे. या सगळ्यातून बाजूला सारत एक कोकणाला विकास देण्याचं काम जर ते या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. त्यामुळे संपूर्ण परिसराचा जर आपण विचार केला, एक टप्प्याटप्प्याने जे आज कोकणामध्ये गेस्ट हाऊस जे झालेले आहेत ते सुद्धा त्यांच्याच कालावधीमध्ये ते सुंदर आणि चांगल्या टेक्नॉलॉजीमधले झालेले आपल्याला दिसून येते. जे रेल्वे स्टेशनचे अनेक प्रश्न प्रस्ताव होता ते अजय कुमार सर्वगोडांच्या माध्यमातून ते दाखवण्याचा प्रयत्न केला. जो नवीन टेक्नॉलॉजी किंवा त्याचा आराखडा जो आहे ते अजय कुमार सर्वगोडांनी आखण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे संपूर्ण जर बघितलं अनेक जे रस्ते होते ते सुद्धा वेगवेगळ्या निधीमधून टाकून मंजूर करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे प्रत्येक कोकणातील रस्त्यांना, गावांना जोडण्याचं काम या अधिकाऱ्यांनी केलंय. त्यामुळे हा अधिकारी आज महाराष्ट्र शासनातून सार्वजनिक बांधकाम विभागातून सेवानिवृत्त झालेला आहे आणि त्यामुळे त्यांना सुद्धा आता मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या पक्षांचे ऑफर आली जात आहेत. प्रशासनातून त्यांना म्हटलं जातं की तुम्ही परत या काही माध्यम प्रायोगिक तत्वावर असेल किंवा प्रशासनातल्या काही पद्धतींवर तुम्ही काम करायला या, अशा प्रकारच्या किंवा सामाजिक संस्था सुद्धा या अधिकाऱ्याला घ्यायला पुढे सरसावलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही किती प्रामाणिक काम केलं याचं उत्तर या संबंधित अधिकाऱ्यामुळे आपल्याला दिसून येत आहे. कारण ज्यावेळेला एखादा अधिकारी काम करतो, प्रामाणिक करतो, त्यावेळेला त्याचा व्हॅल्यू किती असतं याच सगळ्या राजकीय नेत्यांच्या आणि त्यांनी त्यांच्या निरोप समारंभाला अनेक दिग्गज नेते उपस्थित होते, तिथले राजकीय नेते होते, तिथले कोकणी माणूस होता. कारण एखाद्या अधिकाऱ्याला सेवानिवृत्त झाल्यानंतर लोक फार येत नाही, तेवढ्यापुरते येतात जातात, पण मात्र या अधिकाऱ्याचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम टप्प्याटप्प्याने करण्यात आला. म्हणजे एकाच ठिकाणी सेवानिवृत्त टप्प्याटप्प्याने लोक त्यांना भेटत गेले. म्हणजेच अधिकारी किती काम करतो आणि त्याला लोक कसे प्रेमाने जवळ करतात याचंच उदाहरण की तुम्ही चांगलं काम केलं तर त्याचं जनता सुद्धा किंवा सर्वसामान्य माणूस सुद्धा त्या अधिकाऱ्याशी पाठीशी भक्कमपणे उभा राहताना दिसून येते. त्यामुळे आता सर्वगड अजय कुमार सर्वगोड पुढे त्यांच्या वाटचालीसाठी VikasNamaकडून शुभेच्छा. आता अजय कुमार सर्वगोड राजकारणात जात आहेत का, कोणत्या क्षेत्रामध्ये पुन्हा एकदा नवीन काय करतायत का, हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.